समक्ष आलेली महाराष्ट्र माऊली जन्मोत्सव सोहळा या थोरांना पाहिला. या महाराष्ट्राच्या मातीने छत्रपती शिवाजी राजे, शूरवीर संभाजी राजे, विचारवंतांची, बुद्धिवंतांची वसाहती तिला लाभली. त्यांच्या संस्कारांची ज्योत पेटवून त्यांच्या विचारांच्या मशालीने मार्ग हा नवा काढला. अशा या पावन महाराष्ट्र भूमीला करून मी मानवंदना. मी सपना कुमारी, आदरणीय मान्यवर, गुरुजन वर्ग आणि मला ऐकत असलेल्या सर्व श्रोतांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज महाराष्ट्र दिन आणि या महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आज 1 मे महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन. महाराष्ट्र राज्य निर्मिती दिवस 1 मे 1960 रोजी सुरू झाला होता. महाराष्ट्र नावातच महान आहे. संतांचे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. भीमांच्या विचारांचे प्रफुल्लित झालेले राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. अख्ख्या जगावर आपल्या प्रतिबिंबाचे छाप सोडणारा, पराक्रमाचा छाप सोडणारा छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेले राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. तसा महाराष्ट्राचा ऐतिहासिक, सामाजिक व सांस्कृतिक वारसा खूप. महाराष्ट्र पराक्रमाची, त्यागाची व देशप्रेमाची भूमी आहे. राजा शिव छत्रपतींनी सर्व धर्म समभावाचे पालन करून रयतेचे राज्य स्थापन केले. लोककल्याणातील सामाजिक विचार रुजवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, गोपालकृष्ण गोखले यांसारखे अनेक समाजसुधारक या महाराष्ट्र मातीला लाभले. महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि महान शूरवीर सैनिकांची भूमी आहे. महाराष्ट्रात शूरवीर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. चला जाणूया कोण होते ते महाराज. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो ज्ञान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर भिंत बांधायला 150 वर्षे लागली, मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षांच्या कालावधीत जे भिंत बांधले त्याची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी पडेल. अहो, चिख्ख भिंतीला तर आपण एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा.
ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत आहे की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते. पण मला असे वाटते की खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 4 वेग, 3 ऋतू, 2 डोले आणि फक्त एक शिवबा, मराठे वननायक शिव. एकत्र आले शिवराय माझे. जर सूर्यनारायण उगवले नसते तर खरंच आकाशाचा रंग समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांध कर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. मित्रांनो, 1960 मध्ये महाराजांचे 60 मराठे लढले आदिलशहाच्या 1500 माणसांबरोबर. या 60 मराठ्यांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्ते खानाला डायरी लिहिण्याची सवय होती. त्याचे डायरीचे नाव शाहिस्ते खान बुर्जी असे होते. याच बुर्जीत खानाने एक प्रसंग नमूद केलेला आहे. तो असं लिहितो, शिवराय कसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान धीट हास्य करीत म्हणाला, शिवरायांची माणसे तिला पळवणार नाहीतच आणि जरी त्याने पळवली असेल तरी तू बेफिक्र राहा, कारण की तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे, कोणता हा विश्वास दुश्मनांनाही महाराजांच्या चारित्र्यावर. तू बेफिक्र राहा, कारण की तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे, कोणता हा विश्वास दुश्मनांनाही महाराजांच्या चारित्र्यावर. अशा शूरवीर महाराजांना माझा मानाचा मुजरा. खतम.